नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. रानमसले गावामध्ये भ्रष्टाचाराचा साम्राज्य उभा. वार्ड क्रमांक दोनमध्ये कचराकुंडीचं नित्कृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. ते काम पाया न घेताच चालू झालेलं आहे. पाहणी करताना नागरिकांच्या निदर्शनास आले. त्या कामाची तक्रार ग्रामपंचायतला देऊन त्याच्यावर दखल घेतली जात नाही. सरपंच मनोहर क्षीरसागर, ग्रामसेवक रामचंद्र कांबळे, ठेकेदार प्रणव खटके, विस्तार अधिकारी एस एम शिंदे व गटविकास अधिकारी महादेव पाटील यांच्याकडे नागरिकांनी वारंवार तक्रारी अर्ज देऊन त्या ठेकेदारावर कसलीच कारवाई केली नाही.
खटके साहेबच आहे गेला काय.
एक ते पाच संगनमत आहेत व भ्रष्टाचारी आहेत.
काढ हे उकर, हे उकर, थाप काढ, उकर, काढ
रानमसले गावांमधील गावकऱ्यांचा आक्रोश आहे. ठेकेदाराची ठेकेदारी रद्द व्हावी अशी गावकऱ्यांची विनंती आहे.
काढ काढ, खालची माती काढ, थापीनं काढ.
Maharashtra Police News चोवीससाठी उत्तर सोलापूर प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.